मोठी बातमी समोर येते. पराभूत उमेदवारांकडून ईव्हीएम बाबत प्रश्न उपस्थित केला गेलाय. राज ठाकरेंनी उमेदवारांकडून ईव्हीएम बाबत मते जाणून घेतली आहे. भाजपासोबत जाणं ही सुद्धा चूक झाली. उमेदवारांकडून राज ठाकरेंसमोर स्पष्ट नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. मनसेने बैठक बोलावली होती. राज ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये सर्व मनसेच्या कार्यकर्त्यांनी, उमेदवारांनी या ठिकाणी आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. राज ठाकरेंनी उमेदवारांकडून ईव्हीएम बाबत आपली मते जाणून घेतलेली आहेत. यावर आता पराभूत उमेदवारांकडून ईव्हीएम बाबत प्रश्न उपस्थित केला गेलाय. यासोबतच भाजपासोबत जाणं ही सुद्धा चूक झाली असं उमेदवारांकडून आता बोललं गेलंय. राज ठाकरे यांनी बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये पराभवाची कारणं जाणून घेण्यात आलेली आहे. उमेदवारांनी आपली मतं या ठिकाणी मांडलेली आहेत. ईव्हीएम बाबत सुद्धा आपली मतं या ठिकाणी मनसेच्या उमेदवारांनी मांडलेली आहेत. त्यासोबतच भाजपासोबत जाणं ही सुद्धा चूक झाली. उमेदवारांनी राज ठाकरे यांच्या समोर नाराजी व्यक्त केलेली आहे. मनसेनी बैठक बोलावली होती आणि या बैठकीमध्ये नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, या ठिकाणी आपण पाहतोय मनसेची बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये मनसेचे जे उमेदवार होते, जे पराभूत झालेले आहेत, त्यांनी पराभवाची कारणं या ठिकाणी सांगितलेली आहेत. भाजपासोबत जाणं ही सुद्धा आपली चूक आहे अशी नाराजी या ठिकाणी त्यांनी व्यक्त केली आहे.
बरोबर, आपण बोललात ते नक्कीच बरोबर आहे, कारण की आपण बघितलं मनसेकडून आज बैठक बोलवण्यात आलेली होती. विधानसभा निवडणुकीमध्ये जो पराभव पत्करावा लागलेला होता त्यानंतर ही बैठक बोलवण्यात आलेली होती आणि राज ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आता पार पडलेली आहे. या बैठकीला आपण बघितलं जे उमेदवार होते ते या ठिकाणी बैठकीला उपस्थित होते. त्यामध्ये आपण बघितलं नितीन सरदेस सरदेसाई असेल, बाळा नांदगावकर असेल, संदीप देशपांडे असतील, सर्व नेते या बैठकीला उपस्थित होते आणि ही बैठक झाली असून या बैठकीमध्ये सर्व उमेदवारांनी जे ई व्ही एम मशीन आहे त्याबाबत राज ठाकरे यांच्याकडे प्रश्न मांडलेले आहेत. कारण ई व्ही एममध्ये काहीतरी घोटाळा झाल्याचं माहिती देखील राज ठाकरे यांना सांगितले आहे. तसंच आपण बघितलं सर्वात मोठं त्यांनी सांगितलेलं आहे की भाजपबरोबर जी आपली मैत्री होती ती कुठेतरी आपल्याला मोठी पराभवासाठी कारणीभूत ठरली असं देखील सांगितलं आहे आणि ती भली मोठी मोठी चूक होती आपली, कारण की लोकसभेमध्ये मनसेकडून भाजपला पाठिंबा देण्यात आलेला होता, महायुतीला पाठिंबा देण्यात आलेला होता आणि त्यानंतर आपण बघितलं तर भाजपकडून देखील या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनसेला पाठिंबा दर्शवण्यात आलेला होता, पण काही नंतर हा पाठिंबा देखील काढण्यात आलेला होता काढण्यात आला होता आणि त्यानंतर महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा हा भाजपकडून देण्यात आलेला होता. त्यामुळे कुठेतरी नाराजी ही देखील आज राज ठाकरे यांच्याकडे सर्व उमेदवारांनी ही व्यक्त केलेली आहे आणि आता ही बैठक संपलेली आहे. यापुढे आता मनसेची भूमिका काय असणार आहे याकडे आता सर्वांचं लक्ष लागणार आहे, कारण की मनसेकडून लोकसभेला पाठिंबा दिल्यानंतर महायुतीला महायुतीकडून पाठिंबा नाही मिळाला आहे, त्यामुळे कुठेतरी ही मोठी नाराजी ही दिसून येत आहे भाजप संदर्भात.
मनोज मनोज आता नाराजी आता या ठिकाणी राज ठाकरे यांच्या समोर व्यक्त करण्यात आलेली आहे. राज ठाकरे या संदर्भात आता काय भाष्य करणार आहेत का, पत्रकार परिषद घेणार आहेत का?
अ, नक्कीच आपण बघितलं अद्याप आत्ताच ही बैठक वे- काही वेळापूर्वी संपलेली आहे आणि या संदर्भात आता राज ठाकरे यांची भूमिका काय आहे हे महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की अ, लोकसभेमध्ये मो- अ, लो- मनसेकडनं आपण बघितलं पाठिंबा हा देण्यात आलेला होता महायुतीला, पण आता अ, जो विधानसभेमध्ये होता तो विधानसभेला महायुतीकडून काही पाठिंबा मिळाला नाही, त्यामुळे कुठे नाराजी आहे. पण या संदर्भात राज ठाकरे अ, काही बोलणार अशी माहिती तर मिळ- मिळत नाही आहे, कारण की आता राज ठाकरेंनी फक्त जे अ, मत आहे उमेदवारांचं जे जाणून घेतलेलं आहे, ई व्ही एम बाबत जे मत होतं ते उमेदवारांकडनं जाणून घेतलेलं आहे आणि अ, अजून काय काय जी भा-, भाजपबरोबर मैत्री केलेली होती ते देखील त्यांचं मत आहे ते अ, राज ठाकरे उमेदवारांनी मांडलेलं आहे. आणि आता राज ठाकरे काय बोलणार याकडे लक्ष आहे, पण राज ठाकरे अद्याप अशी काही पत्रकार परिषद घेणार नाही आहे, ते त्यांची भूमिका काय आहे ते थोड्या नंतरच स्पष्ट होणार.
जी मनोज, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. मनसेची बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये पराभूत उमेदवारांनी आपली मतं या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. ईव्हीएम बाबत त्यांनी प्रश्न उपस्थित केलाय. त्याच संदर्भात भाजपासोबत जाणं ही सुद्धा आपली चूक झाली असं असं म्हणत नाराजी व्यक्त केली आहे.